माहिती आपल्याला गावातलं
पतंजली योग. आम्ही एकूण 14.
हर्ष इथे.
50 रुपये.
एक दोन.
अरे मी बघा, वरती 5 रुपयाला मिळेल. ती काठी नाही.
हे बघ हर्षू, आम्ही आता पोहोचलो इथे. हे श्री मलंगगड इथे आम्ही पोहोचलेलो आहोत आणि
नाही, ऊपर नहीं आएगा, इधर बैठेगा, उसका
व्हिडिओ आहे. ओके. नमस्कार, श्री मलंगगडावरती आपण पोहोचलेलो आहोत आणि पतंजली योग समिती कल्याण संपूर्ण टीम शहापूरवरून पण आपल्यासोबत आलेले आहेत. पतंजलीचे योग शिक्षक आहेत, योग शिक्षिका आहेत, संपूर्ण टीम या ठिकाणी मस्त ट्रेकिंगचा प्लॅन आहे. दिवसभर आज मस्त हा मलंगगडावरती आम्ही जाणार आहोत आणि संपूर्ण योग शिक्षक आपल्या सावंत साहेब आहेत. हा हा.
मुळावकर सतीजी श्रीमलंग हॉटेल.
संपूर्ण योगाची टीम, सब जवान हमारे साथ, वीर जवान.
हे पण फायद्याचं आहे का? हे पण फायद्याचं आहे.
नमस्कार सतीशजी, ओमजी, ओमजी, संतोषजी.
याचा फार फायदा आहे. एरंड, निर्गुंडी आणि लिंबाड्याचा पाला घेऊन जर पोटली मसाज केला ना, तर तुमचं 21 दिवसामध्ये दुखणंच बरं जातं.
वा.
वात पूर्ण वात बीत निघून जाते. एरंड, निर्गुंडी आणि लिंबाड्याचा पाला.
निलगिरी. हा हा.
त्याच्यात थोडासा मीठ टाकायचा, अर्धा लिंबू घ्यायचा, तो कट करायचा, 2-3 चमचे याचे टाकायचे आणि त्याला बरोबर असा थोडासा पाण्याचा वरून शिंपटा द्यायचा असतो. आणि तो जरा पिवळ पडतो बघा, पानं पिवळी पडली, थोडंसं ओलसर झाला का ते पोटलीमध्ये म्हणजे रुमालात बांधायचे आणि जिथं दुखतंय ना तिथं मालिश करायची. वात 3 वेळ वात सगळं निघून जातं.
हर्ष, आम्ही फोर व्हीलरने आलो, इनोवा गाडी होती आणि हे बघ यांची गाडी होती. हे व्हाईट शर्ट आहेत ना, यांचं नाव परेशजी आहे, ते योग शिक्षक आहेत आणि त्यांच्या गाडीमध्ये इनोवामध्ये आम्ही आलो. त्याच्यामध्ये 7 जण होतो आम्ही आणि बाकीची मंडळी बाईकवर आले, 2-2 सीट. मग अशा प्रकारे आम्ही 14 जण, 1 2 3 4 5 6 7, हे बघा 7 पुढे चाललेले आहेत, मी 8.
8, 9, 10, 11, 12, 13, 14 असे 14 जण आम्ही आहोत. आणि आताच दम लागायला लागलेला आहे. इथे वस्ती आहे खाली आणि खूप माकडं असतात इथे. एक दिवस तुला मी घेऊन जाईन इथे माकडे बघायला. माकडांना मी खायला चणे घेतलेले आहेत. हळूहळू चाललेलो होतो आम्ही. खूप थकायला होतं. आणि तो आता हाँ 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 पनोजी, ये पकड़िए, ये पकड़ो, इसको पकड़ो, इसको पकड़ो.